बरोबर फोटो काढला. अरे तू इथं दिसतो आणि साहेब किलोमीटर दिसतो, कस काय साहेबांनी तुझ्या बरोबर? अरे हजार लोकांमध्ये साहेबांनी पाहावं तर म्हणावं राम भाऊ या माझ्या जवळ बसायला, त्याला किंमत आहे. बरोबर आहे की नाही? हा. देवाने देवाचं स्मरण तर आपण नित्य करतो हो. देवाने कधीतरी आपल्याला आठवलं पाहिजे, देव म्हणाले पाहिजे वा वा काय माझा भक्त आहे. बरोबर आहे की नाही? कधीतरी देवाने आमच्या घरी आलं पाहिजे, याच्याकरता देवाला विनंती करा. हा, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले, श्री गंगा जी का तट हो, यमुना जी का बंसीवट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूलना, श्री राधे जी को साथ लाना, जब प्राण तन से निकले. जब अंत समय आए, कोई रोग ना सतावे, यम दर्शन दिखावे, जब प्राण तन से निकले. याचना परमात्म्याची करायची. एक दिवस त्या हाकेला वो परमात्मा देणार आणि देव आपल्याला भेटणार, तो आपल्या जीवनातला परम दिवस असेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आम्ही देवाला विसरत नाही, यात नवल काय, देवच आम्हाला विसरत नाही.
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात, तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात,
वा वा. का म्हणे आम्हा देवाचा
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात, नाही विसंबत ये रे ये राम, नाही विसंबत ये रे ये राम, म्हणून चिंता नाही आम्हा दासा, म्हणून चिंता नाही आम्हा दासा,
नाही विसंबत, नाही विसंबत हे रे मनोनी चिंता नाही आम्हा दासा, म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
नभिवो गर्भवासा जन्म घेता, जन्म घेता, जन्म घेता नभियो गर्भवासा जन्म घेता, जन्म घेता नभिवो गर्भवासा जन्म घेता.
वा वा, क्या बात, जय हो.
गर्भ माझा जन्म घेता, जन्म घेता.
नभ्यो गर्भवास जन्म घेता, नभ्यो गर्भवास.
ना भिऊ गर्भवासा जन्म घेता, म्हणवणी चिंता नाही आम्हा. का म्हणे आम्हा देवाचा सांगात नाही विसंबत एर एरा. देव आम्हाला कधी विसरत नाही. येतो जातो आम्ही देवाचा सांगात. देव आम्हाला कधी विसरत नाही, आम्ही देवाला कधी विसरत नाही. पण महाराज प्रश्न तसाच राहिला ना.
का बरं तुम्हाला देव विसरत नाही? का बरं तुम्ही नित्य सुख भोगताय? काय कारण आहे त्याचं? का बरं तुम्ही निश्चिंत आहात? का बरं तुम्ही निर्भय आहात? तुकोबाराय म्हणले त्याचं कारण एकच आहे, भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्ती भावे. तो भोळा असणारा भगवान परमात्मा, भाविक असणारा भगवान परमात्मा, जुनाट असणारा भगवान परमात्मा आणि चांगला असणारा भगवान परमात्मा तो आम्ही काय केलेला आहे? आपलासा केलेला आहे. आणि म्हणून परिणाम काय? म्हणून चिंता नाही आम्हा दासा, न भिऊ गर्भवासा जन्म घेता. तुम्हाला असं वाटतं ना देवाला, देवाने आमच्याही कामाला यायला पाहिजे, वाटतं की नाही? देवाने आमच्याही दुःखामध्ये सहभागी व्हायला पाहिजे असं वाटतं की नाही प्रत्येकाला? आमचं दुःख देवाने दूर करावं असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी त्यांनी त्याचं स्मरण करा, म्हणजे तो तुमच्या दुःखामध्ये सहभागी होईल. म्हणून सर्वांनी मोठ्या श्रद्धेनं बोला, विठोबा रखुमाई
हरी जय विठोबा रखुमाई,
कुमार
या हात टाकायला या.
कुमाई
कुमार
जय कुमाई,
विठोबा.
कुमार कुमार.
हरी जय जय
सृष्टीमध्ये प्रत्येकाचा चेहरा पाहिला तर भिन्न भिन्न आहे, सारखं कोणीच नाही. कोणाचं नाक पोपटासारखं आहे तर कोणाच्या नाकावरून लोलर फिरलेला आहे, बरोबर आहे की नाही? कोणी सावळा आहे तर कोणी काळा आहे तर कोणी गोरा आहे तर काय, आ म्हणजे सारखेच कोणीच नाही महाराज. भिन्न भिन्न प्रकारचे जीवजंतू परमात्म्याने निर्माण केले, मग त्याला भोळं म्हणता येईल का? भोळं कोणाला म्हणतात? ज्याला काही कळत नाही, हेही त्याला कळत नाही, त्याला भोळं म्हणायचं. तुम्हाला कळालं ना? कमीत कमी आपल्याला कळत नाही हे तरी कळालं पाहिजे. <laughs> आणि तेही जर कुणाला कळत नसेल तर तो भोळाच म्हणायचा. <laughs> आहे का नाही? लहानपणी मी लहान असताना मला काहीच कळत नव्हतं, म्हणजे तेव्हा मी काय होतो, बोला ना, काय होतो तेव्हा? भोळा होतो. मग आमचे मिलिंद महाराज आबांना माहितीये, आमचं एकत्रित कुटुंब म्हणजे चाळीस पंचेचाळीस माणसांचं कुटुंब होतं महाराज. आणि आम्ही पोरं पोरच आपले वीस बावीस पोरच होतो. आणि मग प्रत्येकाला वेगवेगळं काम, कोणी गुरांना चारा टाकायचा, कोणी पाणी पाजायचं, कोणी शेण काढायचं. आणि मी सगळ्यात लहान असल्यामुळे मला काहीच काम नव्हतं, मला त्यांच्यावर लक्ष ठेवायला सांगितलेलं काम. <laughs> आणि मग आमचा एक भाऊ आला, मग तो म्हणला, ए महाद्या इकडे. काय म्हणला तो? ऐकलं ना तुम्ही? <laughs> पूर्वी असंच होतं महाराज, आहे का नाही? पूर्वी असंच होतं. संदीप असलं की संध्या, आहे का नाही? प्रदीप असलं की बोला ना चोपदार, प्रदीप असलं की <clears throat> बरोबर आहे की नाही? सुदाम असलं की सुद्या, सदाशिव असलं की सद्या, केशव असलं की आणि माधव असलं की अहो तोंडावर तरी नका म्हणू. <laughs> ऐका नाही? इकडे म्हणला. <clears throat> मी तेव्हा लहान होतो, भोळा होतो, त्याच्याकडे शेण काढायचं काम होतं. ए <clears throat> एक काम कर, त्याने खिशातून असं चॉकलेट काढलं, हे बघ मी तुला हे चॉकलेट देणार, पण त्याच्या बदल्यात तुला शेण काढावं लागणार. मग मी म्हटलं चॉकलेट भेटणार आहे, शेण काढलं, काढायचो मी शेण चॉकलेटसाठी, कारण मी तेव्हा काय होतो, लहान होतो, भोळा होतो. आता मी काय भोळा राहिलो नाही. आता हजार पाचशे दोन हजाराचे फरक मला कळतो, आहे का नाही? आता त्याला मी पाया पडायला लावतो म्हणा. आता आम्ही दोघं समोरासमोर झाला तर तोच माझ्या पाया पडतो. म्हणजे भोळा म्हटलं की त्याला त्याचंही काही कळत नाही, दुसऱ्याने सांगितलेलं तेही काही कळत नाही. मग देव भोळा आहे का? तर देव भोळा नाही. चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा म्हणे, धन्य तोची विठोबा. मग कसं काय जुळवायचं हे, याचं कसं जुळवायचं, याचं एकच जुळवायचं. भोळ्या करता भोळा आहे आणि चतुरा करता चतुर आहे. आता याचं स्वतंत्र आणखी एक कीर्तन होईल, पण आता काय आपल्याला पुढे काही आपल्याकडे पुढे आणखी काही बऱ्याच वेळेला यायचंय, तेव्हा शिल्लक राहिलं पाहिजे. याच्याकरता आपण थांबूया. मग भगवान परमात्मा भोळा कसा आहे, भगवान परमात्मा जुनाट कसा आहे, भगवान परमात्मा भाविक कसा आहे, याचं फार मोठं वेगळं चिंतन आहे. आणि म्हणून असा भगवान परमात्मा हरियाला हाता मग कैची भय चिंता, यामुळे आमच्या जीवनामध्ये चिंता राहिली नाही, <clears throat> आमच्या जीवनामध्ये भय राहिली नाही. आणि म्हणून त्याच पद्धतीने त्यांची जी अवस्था झाली तीच आमची व्हावी, याच्याकरता आम्ही काय करावं, तर आम्ही एकच करावं, भजन करावं. आणि म्हणून झालेली सेवा भगवत चरणारविंदी समर्पित करतो. कमळाबाई पर्वत देवरे, कैलासवासी दिगंबर पर्वत देवरे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने महेंद्र दिगंबर देव देवरे त्यांचा मुलगा आहे, यांनी आजच्या या कीर्तनाची सेवा घेतलेली आहे, त्यांना धन्यवाद आहे. जाता जाता एकच विनंती करेल, उद्या एकादशी आहे आणि महत्वाचं एकादशी असूनही प्लस मकर संक्रांती आहे. माझ्या वतीने, आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप गोड तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आहे का नाही? पण उद्या एकादशी आणि मकर संक्रांती ही आल्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला सण करायचा नाही.
बरं का? म्हणजे थोडक्यात पुरणपोळी वगैरे याचा काही नैवेद्य करायचा नाही. सगळ्यांनी ध्यानात ठेवा महिला मंडळी. मग नैवेद्य कधी करायची, मांडे कधी खायचे? म्हणले मांडे एकादशीचं पारण सुटलं का द्वादशीला, द्वादशी सोडण्यासाठी, एकादशी सोडण्यासाठी मग तेव्हा तुम्ही मकर संक्रांतीचा स्वयंपाक करा. म्हणजे कधी? परवा सकाळी, परवा सकाळी. आणि मग देवाला नैवेद्य त्याचा दाखवायचा आहे. ही आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. निवृत्तीनाथ महाराजांची वारी सुरू आहे. उद्या सगळ्यांनी एकादशीच्या पर्व काळावर त्र्यंबकेश्वरला जाऊन निवृत्तीनाथ दादांचं दर्शन घ्या. ही आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती. एकदा वरती हात करा आणि दादांचं भजन करा. निवृत्तीनाथ देव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्तीनाथ देव
देव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती राया, निवृत्ती राया.